तर गोष्टीचं नाव आहे बंद दरवाजा. आटपाट नगर होतं. त्या नगराच्या कोपऱ्यात एक अत्यंत गरीब व दुःखी असा मनुष्य राहत होता. त्याची अवस्था पाहून एकदा एका भल्या माणसाला त्याची खूप दया आली आणि त्यांनी सांगितलं, अरे या नगरात एक अनोखी हवेली आहे. त्या हवेलीसमोर फक्त जाऊन उभं राहायचं, तिचं दार आपोआप उघडतं आणि हवेलीत राहणाऱ्या एका सुखी माणसाची केवळ नजर पडली तरी समोरच्याची सारी दुःख नाहीशी होतात म्हणे. ते ऐकून त्या दुःखी मनुष्याच्या मनात एक आशेचा किरण जागा झाला. थोडासा प्रयत्न करून आणि कुणाच्या तरी मदतीने तो हवेलीसमोर जाऊन पोहोचला. तेथे तो दारासमोर उभा राहिला आणि त्या सुखी माणसाच्या दर्शनाची आतुरतेने वाट पाहू लागला. दिवसामागून दिवस जात होते. अपार कष्ट सोसत आयुष्यात काहीतरी बदल होण्याची वाट बघत अगदी आशाळभूतपणे तो तिथेच ताटकळत उभा राहिला. त्याच्याकडे बघून रस्त्यावरून येणारे जाणारे लोक त्याच्यावर दया येऊन थोडंसं पाणी, थोडंसं अन्न आणून देत होते. पोटाचा खळगा भरण्यासाठी एक दिवस तो दाराला पाठ दाखवून बसला असताना हवेलीच्या खिडकीतून कोणीतरी आहे का बाहेर असं कोणीतरी डोकावून बघते आणि मात्र तो पाठमोरा बसलेला असल्यामुळे तो मनुष्य त्यांच्या नजरेत येत नाही आणि परिणामी हवेलीचं ते दार उघडत नाही. असं सगळं त्याला तर काहीच दिसलं नाही, तर त्याला हे काही कोणीतरी त्याला ते सांगितलं की कोणीतरी डोकावलं आणि ही सगळी घटना घडली आणि हे ऐकल्यावरती त्याचा जीव अजून कासावीस झाला आणि तो परत आशेने दाराकडे वळाला. मग तिथल्या लोकांपैकी एक जण म्हणतो, अरे नुसतं दारासमोर उभं राहून कोणी उघडणार नाही, तू हाका मार, जेवढ्या कळवळून हाका मारशील तेवढ्या लवकर हे दार उघडेल. परत तो हाका मारायला लागला आणि परत ऊन पावसाचे कष्ट, हाक मारून घसा कोरडा पडला, भुकेमुळे त्याचं अंग लटपटत होतं, पण मागच्यासारखं होऊ नये म्हणून कासावीस अवस्थेत तो परत हाका मारत तिथे उभा राहिला. पण आतून कोणी येत नाही हे बघून आणि शेवटी त्याला तहान भूक सहन होत नाही, तेव्हा तो परत लोकांनी दिलेलं जे अन्न पाणी आहे ते पोटात घालण्यासाठी खाली बसतो आणि असं म्हणतात की नेमकं तेव्हाच कोणीतरी दार उघडण्यासाठी हवेलीच्या छोट्या खिडकीतून डोकावतं आणि तो दिसला नाही म्हणून ते दार उघडत नाही. तर यावेळी सुद्धा त्याला काहीच दिसत नाही, पण इतरांच्या बोलण्यावर विश्वास ठेवून परत तो दुःखाने तळमळतो आणि परत त्या हवेलीकडे वळतो. मग रस्त्यावरून जाणारा एक म्हणतो की अरे जोर जोरात कडी वाजव, नुसत्या आवाजाने काही होणार नाही. मग तो परत खूप प्रयत्न करतो, परत तेच कष्ट, परत तीच निराशा. शेवटी एक जण म्हणतं, अरे हे घर कुणा दुसऱ्याचं नाही, हे अगदी धर्मस्थळासारखं आहे, सर्वांचं आहे, किंवा जो उघडेल त्याचं आहे, तर तू असं कर की दार उघडते. ते ऐकून ते दार ढकलण्याचा खूप प्रयत्न करतो, पण कित्येक वर्ष ते दार न उघडल्यामुळे जणू काही कायमचं बंद असल्यासारखं घट्ट मिटलेलं असतं.
तो दार ठोठावतो, ढकलतो, हाक मारतो, पण दरवाजा काही उघडत नाही. तहान भूक लागते तरीही आता त्यांनी कुणीही दिलेलं अन्न पाणी स्वीकारायचं नाही असा तो निर्धार करतो आणि असे त्याचे अखंड प्रयत्न करता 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 दुःखामध्ये आणि त्या कष्टामध्ये तो त्याचा प्राण तिथेच तो त्यागतो. तो संपतो, म्हणजे त्याचे प्रयत्न संपतात आणि ते सगळे कष्टही संपतात. आता गोष्ट इथेच संपते, पण त्याच्या जाण्याने असंख्य प्रश्न जन्माला आले की हे घर खरंच कोणाचं होतं, त्याचं का कोणा दुसऱ्याचं? ते आतून कोणी उघडायचं होतं की बाहेरून त्याने ते उघडायचं होतं? दार उघडायची काय पद्धत होती? त्याने ते ढकलायचं होतं की स्वतःकडे ओढून घ्यायचं होतं? त्याचे कष्ट कमी पडले का प्रारब्धातच हे नव्हतं? का हे सगळं एक स्वप्न होतं का कोणीतरी करमणूक म्हणून त्याला तिथं उभं केलं होतं? या प्रश्नांची उत्तरं तर मिळाली नाहीच, पण लोकांमध्ये त्याची खूप चर्चा सुरू झाली. तो गेल्यावर त्याच्या अपयशाची कारणं सांगताना कोणी म्हणलं की तो खूप आळशी होता, नालायक होता, त्याला धुतकारत म्हणलं की कष्ट करून सुख मिळतं, असं दारासमोर उभं राहून थोडी सुख मिळतं. कोणी हसत हसत काय डोक्यात खूळ घेऊन बसला होता, मेला एकदाचा, असं म्हणत त्याला थोडं बावळट ठरवलं. कोणी त्याच्या आनंदाने पाणी घेण्याला, अन्न पाणी घेण्याला विषयाचा भोग घेत होता म्हणून दारात जाणं जे आहे ते चुकलं असं म्हणत त्याच्यावरती ताशेरे ओढले. वरवर साधी वाटणारी ही गोष्ट, पण आपण जर याच्यावरती अंतर्मुख होऊन विचार केला तर असं की ज्या संपत्तीच्या शोधात तो दारावर वारंवार ठोठवत राहिला ती संपत्ती त्याला निरनिराळ्या रूपात मिळत होती असं म्हणता येईल का? कारण त्या दाराची ओळख कोणीतरी त्याला करून दिली होती. नियतीच्या एका संकेताने तो नेमका त्या जागी येऊन पोहोचला होता. हा, हे मात्र निश्चित की त्याला दाराचा बोध झाल्यापासून त्याच्या आयुष्यात अपार कष्ट आणि श्रम हे भरून गेले होते, पण त्यापूर्वीही तो दुःखीच होता ना. उलट तहान लागली तेव्हा पाणी, भूक लागली तेव्हा अन्न त्याला मिळत गेलं. आता त्याला विषय सुख म्हणावे की गरज, ते काही असो, पण कोणीतरी त्याच्या गरजा भागवत होत होतं, त्याच्या पदरी ते सहज आणून टाकत होतं. निराशेच्या क्षणी दार उघडण्याचे नवनवीन मार्ग कोणीतरी त्याला जाता येता सुचवत होतं. पावसा पाण्यात, कठोर परिस्थितीत कष्ट सहन करण्याची शक्ती, दाराशी अखंड उभं राहण्याचं धैर्य, हे सगळं त्याला कुठून तरी मिळत होतं. दार उघडण्याच्या हट्टात त्याने ते मार्गदर्शन करणारे किंवा तहान भूक भागवणारे लोक किंवा त्यांचे हात कधी बघितलेच नाही आणि प्राणांत झाला तरी सुद्धा त्याला त्याचं महत्त्व काही उमगलं नाही. मग असे म्हणावे का की दार ठोठवणं हे त्याचं एक कर्तव्य होतं, ते त्यांनी प्रयत्नपूर्वक निष्ठेने पार पाडलं आणि कर्तव्यपूर्तीसाठी आवश्यक ते सर्व त्याला सहज मिळत गेलं, हीच खरी त्याची संपत्ती होती. हेच या संपूर्ण प्रवासातून शिकायचंय का? का खरोखरच त्या दारामागे काहीतरी होतं?
बंद दारामागच्या गोष्टीतून असे अनेक प्रश्न उभं राहतात आणि जीवनाचे वेगवेगळे पैलू ते दाखवतात आणि वेगवेगळे उत्तरं ते देऊन जातात. तर हा किंवा त्या व्यक्तीबरोबर हा आपलाही प्रवास आहे आणि आपण शोधू ती उत्तरं आपल्या प्रवासाची फक्त आपली आहेत. तर मी वेगवेगळे त्याच्यामध्ये पैलू फक्त सांगितलेत आणि हा सगळ्यांनी आपापला विचार करायचा की खरंच असं काही आहे का? कारण एक प्रकारे भगवंतावरती भक्ती नाही किंवा गुरुवचनावरती श्रद्धा नाही असा एक भाग त्याच्यामध्ये कुठेतरी एखाद दोन वेळेला उमटतोय, पण बाकी सगळा श्रद्धेचा भाग आहे.
काय म्हणतात?
पण सगळ्या प्रकारचे पैलू त्याच्यात मांडलेत आणि इथे माझी कथा ही छोटीशी कथा आहे ती संपवते मी. Thank you so much. <laughs>